बांदो योकार असा सगळ्यांचो सगळ्यांचं आज जितलं पणसाची भाजी सगळ्यांनी पहिली आम्ही पणसाक बारीक बारीक कुटक्यांनी कापून घेतलो मी, मी लसूण कांदो ब जिरे आणि सांसवां करपील मिरसांग सगळे घेतले कांदो कापून घेतलो दुसऱ्या सैडीन आम्ही कायदान तेल घातले तेल लवकर करम झाले तातून थोडी घातली थोड्या वेळान आणि करम झाले त्यांना जिरे घातले आम्ही ज्यांना तेल शामके गरम झाले म्हणजे कत पक लागल अजून आम्ही तातून मीळसारो तन्ना गतलो पर्पिलाची पाना गतली ना गतली आणि तातून लसूण गालिया ताज्या उपरांत थोडो वेळ चालून आमी तातून कानो घातलो कांदोय घालया आणि बरे तळसून घेऊया जसे की तुम्ही पाहू शकता आम्ही कंटिन्युअसली तळशीत असा आता बरोच वेळ झाला असा तळसून तर ता आम्ही तातून आता चाको घातलं म्हणजे पणसाचे बारीक बारीक कुडके क्लीन करून दौरले ते घातले आणि ताम मिक्स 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 करूया तर हांगा आमी मिक्स करता खूब खूब आमी चाखो घाला पोंग शकता तुमी कितलो चाखो घातला आता आमकां तातूंत मीठ घालपाक जाय आनी हळद घालपाक जाय आणि आम्ही आता भाजे चाळत राहूया भाजे चाळून शिजवून एन्जॉय करा तर मी थोडा वेळ चाळत आह भाजी कसायला दौरली बाय गाय